MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नवरगाव येथील शेकडो भोई बांधवांनी भाजपात केला पक्षप्रवेश. मारेगाव वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्या नेतृत्वात काल बुधवारला मारेगाव तालुक्यातील नवरगाव येथील भोई समाजातील शेकडो बांधवांनी भारतीय जनता पक्षात पक्षप्रवेश केला. तसेच हिवरी येथील आमदार विशेष निधी अंतर्गत मंजूर झालेल्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन श्री बोदकुरवार आमदार यांचे हस्ते करण्यात आले. देशाचे नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व मान्य करत राज्याचे भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनात राज्यभरात गाव चलो अभियान, नमो ॲप सह नमो चषक नोंदणी तसेच माननीय आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार वणी विधानसभा क्षेत्रात 2022 ते 2024 पर्यंत झालेली प्रमुख विकास कामे पोहोचवण्याकरिता युद्ध पातळीवर काम सुरू आहे. या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष किसान मोर्चा दिनकर पगडे, वणी भाजपा तालुकाध्यक्ष अविनाश लांबट, भाजपा यु मो तालुकाध्यक्ष गणेश झाडे, महिला तालुका सरचिटणीस शालिनीताई दारुंडे, रवींद्र गारघाटे व भाजपा पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असून अतिशय विरोधाभास असताना नवरदेवामध्ये ती संघर्ष करत आहे, झटत आहे, ती काम करत आहे. तिचा सन्मान भारतीय जनता पार्टी जेवढा आहे तेवढा सन्मान तुम्हा सर्वांना वाटेल आहे. शेवटी तर मी समाजासाठी झटत राहणार आहे. मी तुम्हाला समाजाला शब्द देतो, तुमच्या समाजाच्या ज्या अडचण असेल, तुमचे काम असेल, बिनधास्तपणे तुम्ही सांगा. संतोष भाऊ आमचा रवी भाऊच्या पुढात येता, रवी भाऊ तालुक्याचे अध्यक्ष अविनाश भाऊ आहे, दिनताराज मोडोत्ता शालिनीताई नवरदेवाचीच आहे आणि रवी भाऊ आमच्या जवळचे मित्र आहे. आणि संतोष भाऊने मागच्या वेळी भाजपमध्ये प्रवेश केला. या नवरदेवाच्या विकासासाठी, नवरदेवाच्या तुम्ही ज्या प्रेमानं ज्या आपुलकीनं भाजपमध्ये दिले, तुमच्या सर्वांसाठी दिवस रात्र तुम्ही केव्हा फोन करा, तुमच्यासाठी मी हजर आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, जो विश्वास असेल, ज्या उद्देश असेल, ज्या विश्वास तुम्ही भाजपमध्ये आला तो विश्वास तुमचा तडीस जाणार नाही, तुम्हाला विश्वासघात होणार नाही, तुम्हाला सन्मान वाटेल की आम्ही भाजपमध्ये आलो, आमचा सन्मान आहे. आज पण तुम्ही ज्या पक्षात असेल, ज्या मी मला माहीत नाही, आजपासून तुम प्रधानमंत्री मोदीच्या पक्षात तुम्ही आहे. ज्या पक्षात महिलांना सन्मान आहे, ज्या पक्षात सर्वांना सर्व गरिबांना सन्मान आहे, अशा पक्षामध्ये तुम्ही आहे. म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करतो, तुमच्या समाजाच्या ज्या अडचणी असेल, जे काही समस्या असेल, एवढा मोठा नवरदेव, एवढा मोठा समाज आहे, भोई समाजाच्या सर्वांगीण कामासाठी एखाद्या समाजाने समाज मंदिर पाहिजे असेल, वार्डातले रस्ते असेल, पुन्हा तुमच्या पर्सनल काम असेल, तहसीलदार असो, पोलीस स्टेशन असो, SDO असो, जे काम तुम्हाला पडते तुम्ही निश्चितपणे विश्वासानं फोन करा, मी तुमच्या कामासाठी सदैव धावून येतो.
अविनाश भाऊ माझ्यावर राहते तेव्हा रविवार समजा शालिनी त्या तुमच्या सर्वांच्या परिचयाचे तिच्या माध्यमातून तेव्हा काम सांगा. निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला आनंद वाटेल आम्ही भाजपमध्ये आलो. तुम्हाला चित्र 5-6 महिने वर्षभर तुम्हाला चित्र दिसेल. मी आता ज्या ज्यावेळी येईल यावेळी या ठिकाणी भेट देण्याचा प्रयत्न करतो. आज व्यस्त आहो, सर्वांशी परिचय किंवा बसून द्यायचा, पण 100 उशीर झाला तर मी 7 वाजता इथून उशीर झाला, 9 वाजले, परंतु इथं आल्यानंतर एक आनंद वाटला. संपूर्ण काही परिवार, तरलो ते मोठा परिवार आहे, संपूर्ण समाज अतिशय तुम्ही आनंदाने भाजपमध्ये आला. विशेष म्हणजे पुरुष तर येतात, पण महिला शक्ती, जे नारी शक्ती म्हणतो, नारी शक्ती म्हणजे आज देशाची रणरागिणी आहे, दुर्गा आहे, त्यासुद्धा भाजपमध्ये आल्या. त्या सर्वांचं मी हृदयापासून पुन्हा एकदा स्वागत करतो, आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.